नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. ह्या बाय धान्याच्या मालाच्या गाड्या या ठिकाणी येत आहेत आणि ह्या मालाच्या गाड्या या ठिकाणी अडविल्या जात आहेत. हे सर आहे तिथं. सर, कशामुळे गाडी अडवली होती तुम्ही?
अरे, मालाची धान्याची गाडी अडवलेली.
सर, मालाची गाडी या ठिकाणी अहो अडविल्या का नाही हो? अडविल्या का नाही? हा? सर, कशा कशामुळे गाडी अडवली सर? सर, गाडी कशामुळे अडवली सांगा ना सर. सो- सोडली म्हणजे अडवली कशामुळं? हा, तुम्ही गाड्या हो, थांबा अय, थांबा थांबा थांबा.
पुढे
तुम्ही ऐका, बसण्याचा विषय नाही सर. तुम्ही गाड्या कशामुळे अडवा लागलात, कशामुळे त्रास द्यायला लागलात तुम्ही आंदोलकाला? आंदोलक, अय, अहो थांबा, इंचभर सुद्धा गाडी हलू नका. तु- तुम्ही गाडीत कस काय बसले सर? गाडीत कस काय बसले तुम्ही? गाडीत कस काय बसले तुम्ही? कोणी सांगितलंय?
वरिष्ठांनी सांगितलेलं.
काय तुमचा परिचय द्या. तुम्ही गाडीत कस काय बसलात?
हे परिचय काय, पोलीस हवालदारची आहे.
गाडीत गाडीत कस काय बसलात ते सांगा तुम्ही.
सांगितलेलं आहे वरिष्ठांनी.
कोणी कोणी सांगा वरिष्ठांचं नाव सांगा, वरिष्ठांचं नाव सांगा ना.
वरिष्ठांनी वरिष्ठांना विचारा. काय साहेब आहे? आहेत साहेब आहे, ठीक आहे.
कोणते साहेब आहेत सर?
ते काय साहेब आहेत का?
तुम्ही नाईक साहेब, तुम्ही सांगितलं गाडीत बसून.
काय वाद कशाला घालता तुम्ही?
गाडीत का बसवलाय?
वाद कशाला वाद कशासाठी घालताय?
गाडी अडवली का?
वाद कशासाठी घालताय?
गाडी अडवली का हा पहिला प्रश्न.
हा, काय तरी गाडीमध्ये काय आहे?
हा बघा ना तुम्ही समोर आहे तुमच्या, या या समोर या ना.
काय गाडी काय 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 हा, मग तुम्ही जेवणाची गाडी सोडणार आहे, बाकी तुम्ही जावा ट्रेननी.
काय ट्रेनने जा म्हणजे गाडीने आलेले माणसं गाडीने जाणार ना.
एवढा साधा सरळ प्रश्न आहे. मग बाकीचं आगाऊ बोलू नका.
काय वा बोल नका.
मी सांगतो, तिकडे पुढे लावायला जागा नाहीये.
कुठे पार्किंग दिल्या सर आम्हाला?
तुम्ही ट्रेननी जावं ट्रेन.
शिवडीला पार्किंग दिलेली आहे.
काही पार्किंग वगैरे कुठे नाहीये.
कुठे शिवडीला पार्किंग नाही?
नाही, पा- कुठे पार्किंग नाही.
शिवडीला पार्किंग नाही, शिवडीला पार्किंग नाही, शिवडीला पार्किंग नाही.
गाड्या पुढे सोडायच्या नाहीये. मला माहिती नाही, ऐकी नाही ते. गाड्या समोर गाड्या सोडायच्या नाहीत.
हा, मग कसं बोलताय तुम्ही? कस काय म्हणता तुम्ही पार्किंग नाही? अथॉरिटी दाखवू का तुम्हाला?
काय कसली पार्किंग आहे?
शिवडीला पार्किंग आहे सर.
कसली पार्किंग नाही तिकडे?
वाहनाची पार्किंग अथॉरिटी मध्ये शिवडीला आहे. कोण म्हणताय नाही?
कोणती पार्किंग नाही? कोण म्हणलं आहे?
हा,
कोण म्हणलं आहे?
देतो तुम्हाला फोन लावून.
फोन लावा तुम्ही कोणालाही.
हम्म.
आलं का लक्षात? बसा, गाडीत बसा.
हो थांबा.
बसा.
हा, तुम्हाला जायला सांगितलेलं आहे. गाड्या आतमध्ये लावायला जागा नाही, एवढा त्याला विषय फक्त.
योगेश,
लावायला का तुम्हाला लोकांना जायला सांगितलं नाही का? जाऊ नको सांगितलं का तुम्हाला?
गाड्या कशा गाड्या अडू नका तुम्ही, उगाच उगाच अडू नको करू नका गाड्यांची.
तुम्ही पुढे जाऊन लोकांना अडू नका, त्रास देऊ नका लोकांना तुम्ही.
अजिबात त्रास नाही सर, इंच इंचभर सुद्धा त्रास नाही
काय तिकडे स्थानिक लोकांना त्रास आहे.
अजिबात. कुठं कोणाला त्रास दिलाय?
तुम्ही तिकडे अजिबात त्रास, तिकडे भरपूर लोकांना त्रास, काम धंदेवाले लोक आहेत तिकडे.
कोणाला त्रास दिलाय? आम्ही का बिना कामाचे आहेत का काय? आम्ही कामधंदे सोडूनच आलोत ना.
माहिती नाही ते.
हॅलो सर, ऐका सर, आपल्या ज्या पार्किंग दिल्या चार पार्किंग,
हा, मग
धान्य आणि काय आम्हाला पण समजलं धान्य त्यांचं धान्य
अहो थांबा, अहो थांबा, हो तुम्ही थांबा. हा सर, आपल्या ज्या चार पार्किंग दिल्या ना, शिवडीला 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 पार्किंग आहे ना आपली?
काय होईल काय दादा? काय तुम्हाला ते काहीतरी वेगळं धान्य आहे का ते? आहे का धान्य?
A zone, B zone, A zone, C zone आपल्या पार्किंग दिली शिवडीला एक, भाऊच्या धक्क्याला एक दिलेली आहे. आणि हा इथले एक नाईक सर आहेत, सहाय्यक पोलीस अधीक्षक
माझं नको, बाकी पण भरपूर लोक आहेत तिकडे.
नाईक सर आहेत. नाईक सर ते मध्ये शिवडीला पार्किंग नाहीये.
मला माहिती नाही तिकडे आहे की नाही ते. कळलं का? मी इथे वाशी टोल नाक्याला आहे.
वास हा, मग का म्हणला तुम्ही नाही म्हणून?
हा, मग
फक्त जेवणाच्या ते पिशवी टेका घेऊन आहे का ते फक्त पुढे पार्किंग काही असल्यामुळे जाऊ शकत नाही आपण पुढे. समजून घ्या ना.
तसं बळजबरी करू नका तुम्ही, उगाच उगाच अडवणूक करू नका सर.
जबरदस्ती कुठे कुठे भावांना आम्ही तुम्हाला
हा, समाजाची अडवणूक करू नका. इंचभर सुद्धा समाज तुम्हाला त्रास देत नाहीये.
आम्ही तर तुम्हाला कुठे त्रास देतोय?
कशाला गाडी अडवली तुम्ही?
गाडी बसा या.
काय बसा हो.
बसा ना तुम्ही. पहिल्या व्हिडिओ मध्ये काय म्हणता?
आता ही- दा- दा- काय ते काय ते म्हणजे काय भरून आणायचं का?
धान्याचं पोट धान्य कोण आहे दाखवा आम्हाला धान्य भरून आहे का गाडीमध्ये? भरून आणा ना मग धान्याचं पोट असं आम्ही म्हणतो.
हा, म्हणजे भरून आणलं तर धान्य आहे का? अजिबात.